त्या ठिकाणी ते मटणावरती ताव मानतात. थोडी तरी साधन सुचिता तुम्ही पाळली पाहिजे. अभिनेता असंच वागतो, स्टेजवरती एक आणि पाठीमागे गेल्यानंतर एक. ते रामकृष्ण हरी म्हणून मतं मागतायत. आपण सांगितलं पाहिजे रामकृष्ण हरी यांना आता पाठवा घरी, आणि म्हणून यांना घरी पाठवण्याचं काम तुम्हाला मला करायचं आहे. दादा त्यांनी सांगितलं की मी अजितदादांना निवेदनं दिली आणि माझं काम केलं नाही. जिल्हा नियोजन समितीवर मी काम करतो. आमच्या निर्मलाताई पानसरे, अरुण शेठ चांबारे, अनिल बाबा आमचे झेडपीचे अनेक माजी माजी पदाधिकारी आहे. दादा आपल्या नऊ जिल्हा नियोजन समितीच्या बैठका झाल्या पाच वर्षामध्ये. कोविडच्या संकटामुळे काही बैठका ऑनलाईन झाल्या. आपले विद्यमान खासदार अमोल कोल्हे जिल्हा नियोजन समिती हक्काचं व्यासपीठ असताना, प्रश्न सोडवायला संधी असताना दादा नऊ पैकी सहा बैठकांना हे गैरहजर आहे, दोन बैठकांना सही करून गेले. अख्ख्या पाच वर्षामध्ये एकाच बैठकीला हा माणूस उपस्थित आहे. कसे तुमचे माझे प्रश्न सोडू शकतो, कसा तुम्हाला मला न्याय देऊ शकतो? ज्याला बैठका जायला वेळ नाही, ज्याला योजना माहीत नाही, ज्याला प्रशासन माहीत नाही, असा खासदार आपल्या कामाचा नाही. केंद्र सरकारच्या योजना नरेंद्रजी मोदी यांनी अनेक योजना त्या ठिकाणी दिल्या. दादा दिशा समितीमध्ये देखील खासदार फिरकले नाही, केंद्राच्या योजना राबवल्या नाही. अशा निष्क्रिय गायब खासदाराला गाडण्याचं काम, घरी काटवण्याचं काम आपण सगळ्या मतदारांनी करावं, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बुटे पाटील साहेब. यानंतर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांच्या प्रश्नासाठी ज्यांनी अतिशय संपूर्ण रान उठवलेलं आहे अशा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिला कमिटीच्या अध्यक्षा सौभाग्यवती रुपालीताई चाकणकर यांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं.
नमस्कार. राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रवीणजी दरेकर, या भागाचे आमदार आदरणीय दिलीप अण्णा, ज्यांच्या प्रचारासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला ते सर्व ग्रामस्थ, चाकणवासीय, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते. सुरुवातीलाच दादा, चाकण हे माझं सासर आहे आणि सासरच्या या व्यासपीठावरती चाकणकरांनी मला आपली सून म्हणून जो सन्मान दिला त्याबद्दल सुरुवातीला मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आज या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी केलेली कामं असतील ती आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत, पण या माध्यमातून खऱ्या अर्थानं केंद्र सरकारची भूमिका, राज्य सरकारची भूमिका, राबवलेली लोककल्याणकारी योजना समाजातल्या सर्व घटकातला बरोबर घेऊन जात असताना रंजल्या गांजल्यांना म्हणे जो आपलसे अशी यांची भूमिका आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत पोहोचत असताना.